मुंबई नाका परिसरात मुख्य रस्त्यावरील एका नव्या व्यावसायिक संकुलात आरंभ स्पा नावाने थाटण्यात आलेल्या मसाज पार्लरमध्ये काही युवतींकडून देहविक्रय करून घेतला जात होता. पोलीस आयुक्तालयातील मध्यवर्ती गुन्हे शाखेकडून दिनांक एकवीस रोजी या स्पावर छापा टाकण्यात आला. तेथून पाच पीडित युवतींची सुटका करत त्यांना संशयित आरोपी खुशबू सुराणा हिला ताब्यात घेत अटक केली आहे. परराज्यातून युवतींना या ठिकाणी आणण्यात आल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे. शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मसाज स्पा सेंटरच्या नावाखाली चोरीछुप्या पद्धतीने अवैध देहविक्रीचा व्यवसाय केला जात असल्याच्या तक्रारी पोलीस आयुक्तालयाकडे प्राप्त झाल्या होत्या. शहरात अशा स्पा सेंटरचे पेव फुटण्यास सुरुवात झाल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मध्यवर्ती गुन्हे शाखेअंतर्गत असलेल्या अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्षाला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यानुसार गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल आणि पथकाने अशा अवैध मसाज पार्लरचा शोध घेतला असता मुंबई नाका येथील आरंभ स्पा या ठिकाणी परराज्यातील युवतींना आणून त्यांच्याकडून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मसाजच्या नावाचा देह विक्रय करून घेतला जात असल्याची खात्रीलायक माहिती पथकाला मिळाली. यानुसार पथकाने या ठिकाणी छापा टाकला. तेथे संशयित खुशबू नामक स्वतःच्या आर्थिक महिलेने फायद्याकरिता पाच युवतींना अनैतिक देह विक्रीचा व्यवसाय व्यापार करण्यास भाग पाडल्याचे आढळून आले. पोस्को तसेच यापूर्वीही या महिलेविरुद्ध अशा प्रकारे अनैतिक देह विक्रय व्यवसाय चालविणे, अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्याची माहिती मिटके यांनी दिली आहे. तिच्या विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.